Bharatiya Janata पक्षाने केलेल्या बेईमानी विरुद्ध आम्ही एकत्र आलो. प्रश्न इतकाच आहे की आमच्याबरोबर राहिलेले पंचवीस वर्ष आमच्याबरोबर राहिलेले लोक आमच्याशी बेईमानी करून निघून गेले, भाजपसारखे लोक. तुझं माझं ते माझं आणि तुझं ते माझ्या बापाचं, ही जी भाजपची वृत्ती आहे, माझं ते माझं आणि तुझं ते माझ्या बापाचं, ही जी भाजपची वृत्ती आहे, त्या वृत्तीमुळे आम्हाला बाहेर जावं लागलं. तो जो टाइम आहे, ती जी वेळ आहे, त्या वेळेला पाहून पण माझा विश्वास आहे. बघा, पक्षाच्या बैठकीतल्या बातम्या ज्या तुमच्यापर्यंत येतात त्या चुकीच्या आहेत. या विषयावरती पक्षाच्या कोणत्याही बैठकीत या क्षणी चर्चा झालेली नाही. पण एक आहे की आमच्या पक्षाची मानसिकता आणि भूमिका, खास करून शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भूमिका या बाबतीमध्ये अत्यंत पारदर्शक आहे. मराठी माणसाची एकजूट राहावी, मराठी माणसानं एकत्रित पुढलं राजकारण करावं, ही त्यांची भूमिका आहे. काल अमित शहासारखे लोक मुंबईत येऊन मराठी माणसाला पुन्हा डिवचून डिवचून गेले. अशा विंचवांच्या नांग्या मराठी माणसाने एकत्रित येऊन ठेचाव्यात, ही भूमिका माननीय uddhav thackeray साहेबांची सुद्धा आहे आणि हीच भूमिका raj thackeray यांची सुद्धा आहे. सध्या महाराष्ट्रात दोनच समविचारी पक्ष आहेत आणि दोनच समविचारी नेते आहेत, एक सन्माननीय uddhav thackeray आणि दुसरे माननीय raj thackeray. हा प्रश्न विचारण्याचा त्यांना कोणाला असा अधिकार नाही. आम्ही त्यांना भूतकाळात काय झालं हे विचारणार नाही त्यांच्या बाबतीत आणि विचारलेलं सुद्धा. बघा, कोण काय बोलताय त्याच्यावरती आमच्या भूमिका ठरणार नाही. uddhav thackeray आणि raj thackeray ह्या दोन प्रमुख नेत्यांमध्येच जो संवाद आहे बरं का, किंवा जो संवाद होणार आहे त्याच्यावर भूमिका ठरते. आता मी काय बोलतोय या क्षणी किंवा अन्य कोणी काय बोलतोय, मी माझ्या पक्षामधली सध्याची जी काय एक मानसिकता आहे त्याच्याविषयी सांगतो. आमच्या सगळ्यांची मानसिकता ही अत्यंत योग्य दिशेने चाललेली आहे. वीस वर्षापूर्वी, एकोणीस वर्षापूर्वी, अठरा वर्षापूर्वी आम्ही सुद्धा काँग्रेसबरोबर नव्हतो, पण महाराष्ट्राची गरज म्हणून दोन हजार एकोणीसला आम्ही एकत्र आलो. भारतीय जनता पक्षाने केलेल्या बेईमानी विरुद्ध आम्ही एकत्र आलो. प्रश्न इतकाच आहे की आमच्याबरोबर राहिलेले पंचवीस वर्ष आमच्याबरोबर राहिलेले लोक आमच्याशी बेईमानी करून निघून गेले, भाजपसारखे लोक. अशा वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं महाराष्ट्रात आम्ही एक सरकार बनवलं.
संसदीय लोकशाहीमध्ये असं सरकार बनवणं हा काय अपराध नाहीये. देशाच्या राजकारणात आणि महाराष्ट्रात अशी सरकार यापूर्वी बनलेली आहेत. काँग्रेसनं या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये प्रचंड योगदान दिलेलं आहे. भारतीय जनता पक्ष जेव्हा म्हणजे त्यांचे तेव्हाचे लोक जेव्हा ब्रिटिशांचे खबरी म्हणून काम करत होते, ब्रिटिशांचे खबरी म्हणून काम करत होते आणि भगतसिंगांपासून अनेक प्रमुख शहीदांच्या किंवा क्रांतिकारकांच्या संदर्भातली गोपनीय माहिती ब्रिटिशांना पुरवत होते, तेव्हा काँग्रेस गांधी, नेहरू, सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली या देशात स्वातंत्र्य लढा लढत होते. सत्य आहे. या देशाला स्वातंत्र्य जे मिळाले तेव्हा आम्ही नव्हतो, काँग्रेस होती. संघ किंवा भाजपा नव्हता, काँग्रेस होती. अशा काँग्रेसबरोबर आमचे मतभेद जरी काही असले तरी देशाच्या उभारणीमध्ये नरेंद्र मोदींनी देश उभा नाही केला. देश हा काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वानं गेल्या साठ वर्षामध्ये उत्तम प्रकारे उभा केलेला. शिवसेना हा शिवसेना हा असा पक्ष आहे, हा ओरबडणारा पक्ष नाही. तुझं माझं ते माझं आणि तुझं ते माझ्या बापाचं, ही जी भाजपची वृत्ती आहे, माझं ते माझं आणि तुझं ते माझ्या बापाचं, ही जी भाजपची वृत्ती आहे, त्या वृत्तीमुळे आम्हाला बाहेर जावं लागलं आणि ते तो दुर्गुण आमच्यात नाही. मान सन्मान प्रतिष्ठा सगळ्यांना असते. पक्ष लहान असेल किंवा मोठा असेल, त्या पक्षाबरोबर सन्मानानं चर्चा करावी प्रत्येक, ही आमची भूमिका आहे. ही आम्ही लोकसभेलाही बजावली आणि विधानसभेलाही बजावली. Thank you.
Sir, Hindi में जानना चाहिए सर, अमित शाह.